शुक्रवार दिनांक 2 एप्रिल रोजी रंगपंचमी हा उत्सव अगदी साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला असला तरी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणच्या यात्रा उत्सवांवर त्याचा परिणाम जाणवला आहे. निफाड तालुक्यातील मौजे सुकेणे येथील श्री दत्त मंदिरातील रंगपंचमी यात्रा महोत्सव यावर्षी रद्द करण्यात आल्याने महानुभाव पंथीय भाविकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. असे असताना प्रशासनास सहकार्य म्हणून ही यात्रा बंद करण्यात आली.
शासनाच्या आदेशानुसार इतिहासात पहिल्यांदा निफाड तालुक्यातील मौजे सुकेणे येथील रंगपंचमी यात्रा उत्सव कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रद्द करण्यात आला. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही भाविकांनी दर्शनास येऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे बारागाव पिंपरी येथील समाजसेवक तथा महानुभावपंथीय प्रचारक दत्ता गोसावी यांनी या ठिकाणी उपस्थित असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना मास्क, सॅनिटायझरसह मिठाईचे वाटप केले. येथील दत्त मंदिरातील पुजारी व भाविक यांनाही दत्ता गोसावी यांच्या हस्ते फराळ व मिठाईचे वाटप करण्यात आले. तसेच येथील ग्रामपंचायतमधील सरपंच, सदस्य यांनाही मिठाईचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी पोलीस हवालदार रामदास घुमरे, पोलीस नायक जालिंदर चौगुले, भास्कर पवार, सुकेनेचे उपसरपंच सचिन मोगल, सदस्य संजय मोगल, अभिजित सोनवणे, कुणाल मोगल, केदारनाथ भोई, शुभम दोडके, मयूर भडांगे यांसह मंदिराचे पुजारी दत्तराज बाबा सुकेनेकर, सागर गोसावी, सार्थक गोसावी, अजित शेख आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
परमपिता परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या या भूमीचं आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी रंगपंचमी यात्रोत्सव या ठिकाणी साजरा होत होता. परंतु सरकारच्या शासनाच्या नियमाप्रमाणे आज जे काही आपल्याला या ठिकाणी कोरोना महामारीच्या निमित्तानं इथे जे काही आपल्याला दुःख ओढवलेलं आहे, त्या निमित्तानं या श्री क्षेत्र सुकेना या ठिकाणी आज या निमित्ताने हे निषिद्ध क्षेत्र म्हणून या ठिकाणी केलेलं आहे आणि कोणीही या मंदिरामध्ये प्रवेश आज यावर्षी बंद ठेवलेला आहे. कारण सर्वांच्या श्रद्धा भावना या आपापल्या घरूनच आपण या ठिकाणी भगवंताला स्मरण चिंतन करून अंतर्याग पद्धतीने हृदयातूनच भगवंताला प्रार्थना करून आपली ही यात्रा पूर्णपणे यावर्षी जरी या ठिकाणी ही राक्षस रूपी आलेली ही महामारी जरी आपल्या भारतावर आली असेल तरीही आपल्या देशावरली ही दुःख नष्ट व्हावी, त्याचबरोबर दुःख नष्ट होऊन पुढील वर्ष या प्रकारे कधीही येऊ नये आणि लवकरात लवकर या रोगाची नष्टता व्हावी, या रोगाचा नाश व्हावा आणि असा हा ब्रह्मराक्षस नाश होऊन खरोखर ईश्वराची कृपा, सुखदानी बाबांची कृपा ही या ठिकाणी खरोखर या गावाला लाभावी आणि आज खरोखर या दुःखापासून मुक्त होण्यासाठी या श्री क्षेत्र सुकेना या नगरीमध्ये जे काही शासनाने जी अधिकारी वर्ग आम्हाला या ठिकाणी दिलेले आहे, रक्षणार्थ जी सेक्युरिटी दिलेली आहे, खरोखर त्यांचेही या ठिकाणी आम्ही आभार मानतो. आणि आज या कोरोनाच्या महामारीमुळे ज्या गोष्टींची आवश्यकता आहे, आज संरक्षणासाठी ज्या मास्कची आणि त्याचबरोबर सॅनिटायझरची, त्याचबरोबर ज्या नियमांची जी काही आवश्यकता आहे ते सर्व नियम पालन करून आम्ही या ठिकाणी खरोखर या श्री क्षेत्र सुकेना श्री दत्त मंदिरामध्ये अवश्य या ठिकाणी त्या नियमांचं पालन करून आम्ही हा यात्रोत्सव अंतर्गत भगवंताला प्रार्थना करून इथे आम्ही ईश्वराला प्रार्थना करू. आणि खरोखर आजच्या या यात्रोत्सवाच्या निमित्तानं सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर सद्भक्त बारगाव पिंपरी या ठिकाणाहून दत्ता गोसावी यांनी सर्व अधिकारी वर्ग, सर्व पुजारी वर्ग, त्याचबरोबर या गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ, सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी मास्क, त्याचबरोबर सॅनिटायझर व काही खाद्य हे समर्पित करून या ठिकाणी या संपूर्ण धर्मसेवा, ईश्वर सेवा यांनी या ठिकाणी रुजू केलेली आहे. खरोखर ती सेवा आज या ठिकाणी ईश्वरानं समर्पित स्वीकार करावं. त्याचबरोबर ही सामाजिक सेवा म्हणजेच ईश्वराची सेवा आहे आणि या सेवेनेच संपूर्ण आपल्या या गावातील जे काही या ठिकाणी दुःख आहे ते दुःख या ठिकाणी खरोखर नाश हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून सर्व पुजारी वर्ग, सर्व संतांच्या वतीनं मी या ठिकाणी ईश्वराला प्रार्थना करतो. आणि
आज यात्रेनिमित्त आपण इथं सर्व जमलो आहोत, परंतु कोरोनाच्या महामारीमुळं आज आपल्याला ह्या वर्षीची यात्रा साधारणतः 75 वर्षापासूनचा न पडलेला खंडा हा कधी नव्हता आज ह्या कोरोनामुळे पडला आहे. पण ह्या दरम्यान पण आपण सर्व ग्रामस्थ, आपलं मंदिर प्रशासन असेल, ग्रामपंचायत मौजे सुकेणे असेल, सर्व नियमांचं पालन करून आपण ही यात्रा न साजरी करण्याचा ठरवलं आहे. तसंच आपले दत्ताभाऊ गोसावी सिन्नर न्यूजवाल्यांनी आपल्याला इथं येऊन आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना, मंदिर प्रशासनाला ही जे काही मास्क आणि सॅनिटायझर वाटप केले त्याच्याबद्दल मी तुमचं आभार व्यक्त करतो, आभार मानतो. आणि ही यात्रा जरी घडली नाही या वर्षी, नक्कीच पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणात यात्रा घडल आणि हा कोरोनारूपी हा राक्षस आहे हा नक्कीच याचा नाश पावल आणि पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणात यात्रा भरल असं मी दत्त प्रभूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना यात्रेच्या शुभेच्छा देतो आणि अतिशय साध्या पद्धतीने यात्रा साजरी करू अशी पोलिसांच्या वतीने मी आपल्याला ग्वाही देतो.